स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे फ्लॉवरची सुकी भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी फ्लॉवर घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण फ्लॉवर चिरून घेऊ. बऱ्याच जणांना फ्लॉवरची भाजी म्हटलं की नाक मुरडतात, त्यासाठी ही सुकी भाजी करून बघा, मुले नक्की आवडीने खातील. आपण फ्लॉवर चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक बटाटा घालणार आहे. बटाटा बारीक कट करून घेऊ. आणि हे फ्लॉवर चिरलेले आपण गरम पाण्याने धुवून घ्यायचे. याच्यामध्ये मी गरम पाणी आणि थोडं मीठ घातलेलं आहे. फोडणीसाठी टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण पेस्ट. अगदी साधी आणि सोपी भाजी. इकडे कढई आपली गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं. त्यामध्ये जिरं, मोहरी, कांदा, कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊ. लहान मुलेसुद्धा आवडीने एक ते दोन चपात्या खातील, न आवडणाऱ्यांना सुद्धा ही भाजी आवडेल. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, सर्व तेलामध्ये परतून झालं की यामध्ये मसाला ॲड करायचा. धने पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो तेलामध्ये चांगला शिजला, दोन मिनटे शिजू द्यायचा. टोमॅटो चांगला शिजला की यामध्ये आपण फ्लॉवर घालायचे आणि हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. सर्व व्यवस्थित मिक्स झालेली आहे भाजी आपली.
ते दोन मिनटं झाकून ठेवायची. एक वाफ आली. याच्या आता आपली भाजी शिजत आलेली आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ थोडा. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे छान चव येते. आणि थोडं किंचित पाणी घालायचं आहे. बटाटे आपले थोडे कच्चे आहेत. आणि पाच मिनिट पाच मिनटामध्ये भाजी आपली रेडी होईल. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.